नमस्कार. आजची सुरुवात एका खूपच म्हणजे धक्कादायक बातमीने करूया. जर्मनीमध्ये एका पॅलिएटिव्ह केअर नर्सला दहा रुग्णांच्या हत्येसाठी शिक्षा झाली आहे आणि इतकंच नाही तर इतर सत्तावीस जणांच्या हत्येच्या प्रयत्नासाठी सुद्धा त्याला जन्मठेप सुनावण्यात आली आहे. ही बातमी आपल्याला B B C, First Post, C B S News अशा महत्त्वाच्या ठिकाणाहून मिळाली आहे. आज आपण या प्रकरणात जरा खोलवर जाऊया, समजून घेऊया की नेमकं काय घडलं, का घडलं, शिक्षा काय झाली आणि अशा घटना पुन्हा होऊ नये म्हणून काय विचार करायला हवा. चला बोलूया यावर. हे प्रकरण आहे जर्मनीतील वुर्सलेन नावाच्या शहरातलं. तिथे एका चव्वेचाळीस वर्षांच्या पुरुष नर्सने हे गुन्हे केलेत. तो पॅलिएटिव्ह केअरमध्ये होता, म्हणजे जिथे गंभीर आजारी रुग्णांना शेवटच्या दिवसात आराम देण्याचं काम केलं जातं. आणि त्याने हे डिसेंबर दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस म्हणजे अगदी अलीकडच्या काळात केले.
हो, आणि तपासात जे समोर आलंय ते जास्त गंभीर आहे. हा नर्स काय करायचा की रात्रीच्या शिफ्टमध्ये असायचा आणि स्वतःचा कामाचा भार कमी व्हावा म्हणून बहुतेक करून वृद्ध रुग्णांना मॉर्फिन, जे वेदनाशामक आहे, आणि मिडाझोलाम, जे एक गुंगी आणणारं औषध आहे, त्याचे खूप जास्त डोस द्यायचा.
बापरे, मिडाझोलाम हे तर
हो, धक्कादायक म्हणजे हेच औषध अमेरिकेत काही ठिकाणी मृत्यूदंडासाठी वापरलं जातं.
म्हणजे फक्त कामाचा भार कमी करण्यासाठी इतकं टोकाचं पाऊल. सरकारी वकिलांनी कोर्टात आणखी एक मुद्दा मांडला होता. ते म्हणाले की तो स्वतःला जीवन आणि मृत्यूचा स्वामी समजायला लागला होता म्हणे.
अगदी. आणि ज्या रुग्णांना जास्त काळजीची गरज होती त्यांच्याबद्दल तो खूप चिडायचा. त्याच्या वागण्यात सहानुभूतीचा लवलेशही नव्हता असं दिसून आलं.
हम्म म्हणूनच मग कोर्टाने त्याला जन्मठेप दिली. आखेन शहरातल्या कोर्टाने हा निर्णय दिला.
हो, पण यात एक महत्वाची कायदेशीर बाब आहे. कोर्टाने त्याच्या गुन्ह्यांमध्ये विशेष तीव्रतेची दोषिता, म्हणजे पर्टिक्युलर सिव्हिरिटी ऑफ गिल्ट असं नोंदवलंय. आता जर्मन कायद्यानुसार याचा अर्थ असा होतो की पंधरा वर्षांनी जी लवकर सुटका मिळण्याची एक शक्यता असते ना?
हो, पॅरोल वगैरे.
बरोबर. ती शक्यता आता जवळजवळ संपलीय. म्हणजे त्याला खूप जास्त काळ तुरुंगात राहावं लागेल.
हे ऐकून खरंच अंगावर काटा येतो. आणि त्यातही आरोपीच्या वकिलांनी म्हणे त्याला निर्दोष सोडण्याची मागणी केली होती.
हो, केली होती. आणि खटला चालू असताना आरोपीने कोणताच पश्चाताप दाखवला नाही. अर्थात त्याच्याकडे वरच्या कोर्टात अपील करायचा पर्याय अजून आहे. पण तपास अजून संपलेला नाहीये असंही कळतंय. नाही, अजिबात नाही. तपास चालूच आहे. पोलिसांना संशय आहे की बळींची संख्या अजून जास्त असू शकते. म्हणून काही मृतदेह पुन्हा कबरीतून बाहेर काढले आहेत, ज्याला एक्झ्युमेशन म्हणतात. अजून पुरावे शोधण्यासाठी आणि इतर बळी ओळखण्यासाठी हे केलं जात आहे. त्यामुळे कदाचित त्याच्यावर आणखी गुन्ह्यांसाठी खटला चालवला जाऊ शकतो पुढे.
अच्छा.
हा नर्स कधीपासून काम करत होता?
त्याने दोन हजार सातमध्ये नर्सिंगचं ट्रेनिंग पूर्ण केलं होतं आणि दोन हजार वीसपासून तो या वुर्सेलेनच्या रुग्णालयात होता. अटक त्याला दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यात झाली.
हम्म हे ऐकल्यावर मला जर्मनीमधलंच अजून एक प्रकरण आठवतंय, नील्स होगेल नावाचा नर्स.
अगदी बरोबर, नील्स होगेल. ते प्रकरण तर याहून खूप मोठं आणि भयानक होतं. त्याला दोन हजार एकोणीसमध्ये तब्बल पंच्याऐंशी रुग्णांच्या हत्येसाठी जन्मठेप झाली होती.
पंच्याऐंशी?
देवा रे!
हो, पंच्याऐंशी. तो आधुनिक जर्मनीच्या इतिहासातला सर्वात जास्त हत्या करणारा सिरियल किलर मानला जातो. त्याने दोन हजार ते दोन हजार पाचच्या दरम्यान हृदयविकाराच्या औषधांचे जास्तीचे म्हणजे प्राणघातक डोस देऊन या हत्या केल्या होत्या. त्याचं काय कारण होतं?
मानसोपचार तज्ज्ञांच्या मते त्याला गंभीर नार्सिस्टिक डिसऑर्डर होता, म्हणजे एक प्रकारची मानसिक स्थिती ज्यात माणूस स्वतःला खूप मोठा समजतो आणि इतरांबद्दल त्याला काहीच वाटत नाही.
म्हणजे ही काही एकटी दुकटी घटना नाहीये असं दिसतंय. हे एक पॅटर्न वाटायला लागलंय.
दुर्दैवाने हो. सध्या बर्लिनमध्ये सुद्धा एका पॅलिएटिव्ह केअर एक्सपर्टवर, युहान्स एम नावाच्या व्यक्तीवर पंधरा रुग्णांच्या हत्येचा खटला सुरू आहे. आणि फक्त जर्मनी नाही, इंग्लंडमध्ये पण नर्स लुसी लेटबीला सात नवजात बाळांच्या हत्येसाठी जन्मठेप झाली आहे, हे आपण ऐकलं असेलच.
हो, लुसी लेटबी प्रकरण पण खूप गाजलं होतं.
अगदी. तर या सगळ्या घटना वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या काही लोकांकडून होणाऱ्या गुन्हेगारीचा एक खूप चिंताजनक आणि व्यापक नमुना दाखवत्यात खरं तर.
तर आज आपण जर्मनीतील या नर्सच्या गुन्ह्यांबद्दल सविस्तर बोललो. दहा हत्या, सत्तावीस हत्येचे प्रयत्न सिद्ध झाले. कारण काय, तर म्हणे कामाचा भार कमी करणं आणि स्वतःला देव समजणं. शिक्षा गंभीर मिळाली आहे, पण तपास अजूनही सुरू आहे.
निश्चितच. आणि या प्रकरणामुळे वैद्यकीय सेवेमधल्या सुरक्षितेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. आणि अर्थातच रुग्णांचा वैद्यकीय कर्मचाऱ्यांवर जो विश्वास असतो त्याला कुठेतरी तडा जातो अशा घटनांमुळे.
बरोबर आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की कामाचा ताण असेल किंवा एखाद्या व्यक्तीची मानसिक विकृती असेल, ही कारणं तर आहेतच, पण याच्या पलीकडे जाऊन आपल्या एकूण आरोग्य सेवा प्रणालीमध्ये किंवा हॉस्पिटलच्या तपासणी यंत्रणेमध्ये अशा काही त्रुटी आहेत का, म्हणजे ज्याला आपण सिस्टेमिक इश्यूज म्हणतो, ज्यामुळे अशा घटना घडतात किंवा घडल्या तरी त्या इतक्या उशिरापर्यंत लक्षातच येत नाहीत, यावर खरंच विचार करायला हवा.